मित्रांनो, यवतमध्ये काय घडलं संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. मी जे सांगणार आहे ते अत्यंत वेगळं आहे आणि अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, यवतमध्ये त्या मुस्लिम युवकाने छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अवमान केलेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. मी प्रत्येक वेळी सांगत आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा किंवा कोणत्याही महापुरुषाचा अपमान करणारा कोणताही व्यक्ती असो, कोणत्याही धर्मातला असो, हिंदू असो, मुस्लिम असो किंवा हिंदूमधील कोणत्याही जातीतला असो, प्रत्येकावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायला हवा. आता येथे आरोपी मुस्लिम आहे, लक्षात ठेवा, येथे आरोपी मुस्लिम आहे आणि त्यावर सुद्धा देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. खरं तर यांना इतकी कडक शिक्षा भेटायला पाहिजे, ॲज इक्वल टू त्यांनी जणू काय तीनशे दोन केलेला आहे. आता नवीन बी एन एस काय कलम कोणता आलेला आहे माहीत नाही, परंतु as equal to B N S त्यांच्यावर धारा लावली पाहिजे, देशद्रोहाची धारा लावली पाहिजे. एवढा भयंकर गुन्हा आहे, कारण या देशाचा बेस काय आहे तर या देशाचा बेस आहे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हे या देशाचा बेस आहे. तर संविधान या देशाचा बेस आहे. जो कोणी संविधानावर आक्रमण करील, जो कोणी संविधानाच्या बेसवर म्हणजे समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय यावर आक्रमण करील तो देशद्रोही आहे. आणि मित्रांनो, यांना कमीत कमी कमीत कमी दहा वर्षे यांना बेल भेटायला नाही पाहिजे. मग यामध्ये कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, अन्य कोणी असेल, तो आत्ताचा तो कुल कुलकर्णी होता तो, किंवा छिंदम असेल, परंतु मित्रांनो असं होताना दिसत नाही. लक्षात ठेवा, फार भयानक आहे. यावर मी हमेशा बोलत आलेलो आहे की यामध्ये विधानसभेमध्ये कायदा पारित होणं आवश्यक आहे आणि अशा कायद्याची मागणी उदयनराजे भोसले यांनी सुद्धा केलेली होती. अशा कायद्याची मागणी जेवढ्या काही संघटना आहेत या सर्व संघटनांनी केलेली आहे, तरी सुद्धा असा कायदा पारित होत नाही. जो कायदा पारित होणं आवश्यक आहे. महामानव ह्या आपल्या अस्मिता आहेत. आणि येथे मुस्लिमांना सांगणं आहे, लक्षात ठेवा, मुस्लिमांना सांगणं आहे, मी फेसबुकवर निरीक्षण करत असतो, पाहत असतो, अगदी हिंदू देवी देवतांची मागं सुद्धा एका देवीच्या मंदिरामध्ये एका मुस्लिमाने त्या देवीची विटंबना केली, जे अत्यंत निषेधार्ह आहे. आणि त्यावेळेस त्याच्या विरोधामध्ये सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता. फेसबुकवर किंवा सोशल मीडियावर हिंदू धर्मामध्ये अंधश्रद्धा आहे, शंभर टक्के आहे. मी स्वतः धर्मातील अंधश्रद्धेवर बोलत असतो. महामानव बोललेले आहेत, साधू संत बोललेले आहेत, आजही ही परंपरा सुरू आहे, ज्यांच्यावर भाष्य सुरू आहे. परंतु मुस्लिमांनी याबाबत सावध भूमिका घेणं गरजेचं आहे. कारण लक्षात ठेवा, कारण हिंदू वेगळा धर्म आहे, मुस्लिम वेगळा धर्म आहे आणि हिंदू धर्मापेक्षा सुद्धा जास्त अंधश्रद्धा मुस्लिम धर्मामध्ये आहेत. आणि अशामध्ये जे मुस्लिम सुधारक आहेत, ज्यांना असं वाटतं की अंधश्रद्धा संपल्या पाहिजेत, त्यांनी स्वतःच्या धर्मातील अंधश्रद्धा दाखवून दिल्या पाहिजेत, परंतु तसं मात्र होताना दिसत नाही. नाव ninety nine point ninety nine percent माझं निरीक्षण आहे की मुस्लिमांना स्वतःच्या धर्मातील अंधश्रद्धा दिसत नाहीत, हे वास्तव आहे, लक्षात ठेवा. परंतु हिंदू धर्मामध्ये असे कितीतरी लोक दाखवू शकतो. हिंदू धर्मामध्ये फार मोठी परंपरा आहे आणि ही परंपरा वारकरी साधू संतांनी निर्माण केलेली परंपरा आहे. ही परंपरा महामानवांनी निर्माण केलेली परंपरा आहे. जे चुकीचं आहे ते नाकारलं पाहिजे, जे शोषण करणार आहे ते नाकारलं पाहिजे. आणि धर्म कसा पाहिजे, पाखंड खंडन करून आपल्याला जो धर्म पाहिजे, लक्षात ठेवा. तुकाराम महाराजांनी सुद्धा सांगितले, ज्यावेळेस जसं आपण दळण करतो, दळणामध्ये जसे खडे आपण निवडून बाजूला करतो, तशा धर्मातल्या अंधश्रद्धा निवडून अशा बाजूला केल्या पाहिजेत. ही वारकरी साधू संतांची भूमिका आहे. त्यामुळे यवतमध्ये जो अटक झालेला आहे त्याला आरोपीला अटक केलेला आहे आणि त्या आरोपीची किमान दहा वर्षे बेल व्हायला नको. कारण लक्षात ठेवा, हा अक्षम्य गुन्हा आहे. हा गुन्हा कदापिही महामानवांचा, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संतांचा कोणत्याही अपमान हा अक्षम्य गुन्हा आहे. यामध्ये कोरटकरला सुद्धा परत जेलमध्ये टाकलं पाहिजे. परंतु काय होतंय, दोन तोंडी लोक आहेत, लक्षात ठेवा. काही लोक आपला असला की त्याला सुट्टी आणि दुसऱ्याचा असला की तसं नाही. भेदभाव करू नका, कोणीही असो, अजिबात भेदभाव करता कामा नये. परंतु हे सरकार मात्र भेदभाव करताना दिसत आहे. कोरटकरला पोलीस संरक्षण कशामुळे कशामुळे? जो शिवरायांचा अपमान करतो, महात्मा फुलेंचा अपमान करतो, शाहू महाराजांचा अपमान करतो, बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करतो, अशा लोकांना संरक्षण कशासाठी, अशा लोकांना का वाचवलं जात आहे? सरकारने यामध्ये भेदरहित, संविधान काय सांगतं, सजा देताना अजिबात भेदभाव होता कामा नये, ही संविधानाची भूमिका आहे आणि ती भूमिका स्ट्रॉंगली मांडणं हे आमचं काम आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.